Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. 9th स्टँडर्डचा एक नवीन इंटरेस्टिंग फिजिक्सचा लेसन की जो सगळ्यांना खूप बोरिंग वाटतो पण खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या एक्झामसाठी, असा Laws of Motion हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. याच्या अगोदर इंट्रोडक्शनमध्ये डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटचा डिफरन्स मी तुम्हाला क्लिअर केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ अगोदर बघितला नसेल तो बघा आणि नंतर हा सेकंड व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. सो डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटमधला फरक स्पष्ट करत असताना तुमच्या पुस्तकामध्ये यूज your brain पॉवरमध्ये काही क्वेश्चन दिलेला आहे, डायग्राम पण दिलेला आहे. तर पहिली डायग्राम आहे. तर पहिल्या डायग्राममध्ये त्यांनी एक छानसं एक्झाम्पल दिलेलं आहे. That is, every morning Swarali walks around the edge of circular field having the radius 100 meter. तुम्हाला एक सर्कल दिसत आहे. या सर्क्युलर काय आहे, एक गार्डन आहे असं आपण समजूया. या गार्डनभोवती रोज ती मॉर्निंग वॉकला जाते. कोण? स्वराली जाते. की ज्या गार्डनची जी रॅडियस आहे ती किती आहे तुमची? 100 मीटर एवढी रॅडियस आहे. As shown in figure 1.2a मध्ये ही डायग्राममध्ये दाखवलेली आहे. तुम्हाला पॉईंट ए पण तिथे दाखवलेला आहे. If she starts from the point A and takes one round, तिने ए पॉईंटपासून स्टार्ट केला आणि पुन्हा एक राऊंड तिने पूर्ण मारलेला आहे. How much distance has she walk? तिने किती डिस्टन्स कव्हर केलं and what is her displacement? आता इथे डिस्टन्स किती आहे आणि डिस्प्लेसमेंट किती आहे हे तुम्हाला इथे काढायचं आहे. तर तुमच्यासमोर मोठा प्रश्न पडला असेल की आता डिस्टन्स कसं काढायचं आणि डिस्प्लेसमेंट कसं काढायचं. मग तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटमधला फरकही सांगितला आहे. डिस्टन्स म्हणजे ॲक्च्युअल जो पाथ आहे, स्वरालीने स्वतः ॲक्च्युअल किती डिस्टन्स कव्हर केलं त्याला आपण डिस्टन्स म्हणणार आहोत. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे काय? शॉर्टेस्ट मिनिमम जे डिस्टन्स आहे त्याला आपण डिस्प्लेसमेंट म्हणणार आहोत. मग आता साधी सोपी गोष्ट आहे, तो सर्क्युलर फील्ड आहे, सर्क्युलर पाथ आहे, त्याच्यामुळे जर आपल्याला त्याचा डिस्टन्स काढायचा असेल तर आपल्याला त्याचा सरकम्फरन्स घ्यावा लागणार आहे. आणि सरकम्फरन्स आपण कशाने फाइंड करणार? 2 पाय आर. तर तुम्ही हातामध्ये पेन्सिल घ्या किंवा पेन घ्या बरं आणि तिथे लिहून घ्या. मी जे कॅल्क्युलेशन सांगते ते तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे ह्या प्रश्नाचं जे आन्सर आहे ते क्लिअर होणार आहे. मग काय लिहिणार तुम्ही? The distance travel by Swarali is equal to circumference of the circle is equal to 2 pi r. 2 pi आरमध्ये तुम्ही आता किमती टाका. 2 पायची किंमत काय? 22.7 घ्या किंवा 3.14 घ्या, इन टू आर रॅडियस घ्या तुमची 100 मीटर. सो याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर ते येणार आहे 62800 मीटर. म्हणजे डिस्टन्स स्वरालीने ते एक राऊंड मारला त्या सर्क्युलर फील्डला, त्या ग्राउंडला, त्या तुमचं काय म्हणतो आपण त्याला जॉगिंग ट्रॅक असेल, ते किती अंतर तिने ए डिस्टन्सपासून परत ए डिस्टन्सपर्यंत एक राऊंड मारला, म्हणजे किती अंतर तिने 628 मीटर एवढं अंतर तिने पार केलेलं आहे. मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये किंवा पुस्तकामध्ये तिथे पेन्सिलने कॅल्क्युलेशन करा. आता डिस्प्लेसमेंट कसं येणार आहे? डिस्प्लेसमेंट म्हणजे आपण काय करतो, that is minimum distance from the initial point to the final point. मग साधी गोष्ट आहे, तुमची जी स्वराली आहे ए पॉईंटपासून निघाली आहे आणि ए पॉईंटपर्यंतच परत येऊन पोहोचली आहे, त्याच्यामुळे तिचं डिस्प्लेसमेंट काय येणार आहे, ते झिरो येणार आहे डिस्प्लेसमेंट. मग एक गोष्ट तुम्ही मॅथमॅटिक्समध्ये, फिजिक्समध्ये ही लक्षात ठेवायची आहे की डिस्प्लेसमेंट कधी झिरो असतं, जेव्हा ती व्यक्ती, ती गोष्ट, ती ऑब्जेक्ट, ती कार किंवा ते एरोप्लेन त्याच ठिकाणून निघालं आणि त्याच ठिकाणी येऊन पोहोचलं तर डिस्प्लेसमेंट काय असणार आहे तुमचं, झिरो असणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे आपलं एक्झाम्पल इथे क्लिअर झालेलं आहे. सेकंड आपल्याला कारचं एक्झाम्पल दिसलंय. तुम्हाला एक कार दिलेली आहे. In the car starting from point P goes to point Q. एक कार आहे, ती पी पॉईंटपासून निघाली, कुठे निघाली ती, क्यू पॉईंटपर्यंत. सी इन फिगर 1.2 बी मध्ये ही फिगरमध्ये दिलेली आहे. And then returns to point P, म्हणजे पी पासून निघाली क्यू पर्यंत आली, क्यू पासून निघाली परत पी पर्यंत आली, आणि त्या दोघांमधलं अंतर किती दिले तुम्हाला, ॲरोने दाखवलं 360 मीटर दिलेलं आहे. How much distance has it travel and what is displacement? साधी गोष्ट आहे, जर तुम्हाला डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटमधला फरक जर कळला असेल, डिस्टन्स म्हणजे ॲक्च्युअल पाथ आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे minimum possible distance between initial and final point. मग डिस्टन्स कसं काढणार? That is distance travel by car is equal to the distance between P and Q plus distance between Q and P, म्हणजे PQ plus QP तुम्ही करणार आहे. म्हणजे 360 प्लस 360 किती येणार आहे तुमची ॲडिशन? 720 मीटर. 720 मीटर हे काय झालं तुमचं डिस्टन्स, ह्या कारने कव्हर केलेलं डिस्टन्स. म्हणजे पी पॉईंटपासून क्यूपर्यंत 360 गेला आणि परत क्यूपासून पीपर्यंत 360, म्हणजे 720 मीटर हे डिस्टन्स या कारने पीपासून क्यूपर्यंत आणि क्यूपासून पीपर्यंत हे ट्रॅव्हल केलेलं आहे. आता डिस्प्लेसमेंट ऑब्विसली किती येणार आहे? झिरो, कारण की इनिशियल पॉईंट पण पी आहे आणि फायनल पॉईंट पण पी आहे. म्हणजे पी पासून क्यूपर्यंत निघाला पण क्यू पासून परत पी पर्यंतच आलेला आहे, म्हणजे 360 minus 360 is equal to 0. So इथे डिस्प्लेसमेंट तुमचं दोन्ही केसमध्ये झिरो येणार आहे आणि डिस्टन्स कसं काढायचं हे तुम्हाला मी सांगितलं आहे. So I think use your brain पॉवरमधले ह्या दोन्ही क्वेश्चन्सवरून तुम्हाला डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट यांच्यातला नेमका फरक जो आहे तो क्लिअर झाला असेल, लक्षात आला असेल तुमचा. Distance is a scalar quantity, displacement is a vector quantity. It required magnitude, it does not, it required magnitude as well as direction. Distance is a actual path and displacement is a smallest possible distance between initial point and the final point. Distance never be zero. Displacement may be zero, positive or negative.
Clear? So I think distance आणि डिस्प्लेसमेंट ही कन्सेप्ट आता तुम्ही लाईफ टाईम तुम्ही लक्षात ठेवा आणि हा जो डिफरन्स आहे, हे जे क्वेश्चन्स आहे ते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. स्टुडंट, अजून खाली एक लाईन दिली आहे, even the displacement of an object is zero. जरी डिस्प्लेसमेंट झिरो असेल, the actual distance travel is not be zero. म्हणजे डिस्प्लेसमेंट झिरो असू शकतं पण डिस्टन्स हे कधीही झिरो नसतं. ठीक आहे. सो स्पीड आणि आता वेलॉसिटी, आपण दोन कन्सेप्ट क्लिअर केला, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट ह्या दोन महत्त्वाच्या कन्सेप्ट इथे क्लिअर केलेल्या आहे. So first of all we have to see the difference between vector and scalar. Already आपण सेवन स्टँडर्डला पण शिकलेलो आहोत व्हेक्टर क्वांटिटी काय आहे, स्केलर क्वांटिटी काय आहे. व्हेक्टर म्हणजे ज्या सदिश राशी आहे, स्केलर म्हणजे ज्या अदिश राशी आहे. व्हेक्टर सदिश, सदिश स म्हणजे आहे, ज्याला दिशेची गरज आहे त्याला व्हेक्टर क्वांटिटी म्हणणार. अदिश, अ म्हणजे नाही, ज्याला दिशेची गरज नाही त्याला आपण स्केलर क्वांटिटी म्हणणार आहोत. सो फर्स्ट पॉईंटमध्ये तुम्ही काय करा, व्हेक्टर आणि स्केलरमधला डिफरन्स दोन भाग करा, इकडे व्हेक्टर लिहा, इकडे स्केलर लिहा. तर पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही लिहिणार आहात the quantities which is depend on the direction is call as the vector quantity and the scalar quantity, the quantity which are independent on the direction, which is not depend on direction, is call as the scalar quantity. ज्याला दिशेची गरज आहे त्या व्हेक्टर क्वांटिटी, ज्याला दिशेची गरजच नाही ते स्केलर क्वांटिटी आहे. त्यानंतर सेकंड पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात, that is vector quantity required magnitude as well as direction. त्यांना मॅग्निट्यूडची पण गरज असते आणि डायरेक्शनची सुद्धा गरज असते. But scalar quantity describe only with the help of magnitude. त्यांना फक्त आणि फक्त मॅग्निट्यूडची गरज असते, ते असतात तुमच्या स्केलर क्वांटिटी. हा सेकंड डिफरन्स लिहायचा आहे. त्यानंतर थर्ड डिफरन्समध्ये तुम्ही त्याचे एक्झाम्पल्स लिहा. For example, velocity is the vector quantity, displacement is the vector quantity, force is the vector quantity. त्यानंतर स्केलर क्वांटिटीमध्ये तुम्ही खूप सारे एक्झाम्पल लिहू शकतात. लेंथ आहे, मास आहे, टाईम, टेम्परेचर, डेन्सिटी, हे सगळे एक्झाम्पल आहे तुमचे स्केलर क्वांटिटी. साधी गोष्ट आहे, तुम्हाला जर विचारलं की अरे आजचं टेम्परेचर किती आहे, मग तुम्ही ते टेम्परेचर मोजण्यासाठी तुम्ही म्हणाल का मी कोणत्या दिशेने टेम्परेचर मोजू, पूर्वेकडे मोजू की पश्चिमेकडे? तुम्ही फक्त जस्ट टेम्परेचर मोजणार आहे, दिशेची गरज आहे का नाही, म्हणून ती स्केलर करणे. तुम्हाला विचारलं डेन्सिटी काय आहे या पदार्थाची डेन्सिटी, मग तुम्ही असं विचारणार की कोणत्या दिशेने डेन्सिटी मोजू? नाही, दिशेची गरज नाही आहे. तुम्हाला मास किती या वस्तूचं, तुम्ही म्हणाल का कोणत्या दिशेने मास मोजू? नाही. किंवा तुम्हाला जर विचारलं की लेंथ मोजा, तुम्ही म्हणाल का कोणत्या दिशेने, इकडनं इकडं मोजू का इकडनं? नाही, इथे दिशेची गरज नाही, म्हणून या सगळ्या स्केलर क्वांटिटी आहे. पण तुमचा जो फोर्स आहे, तुम्हाला फोर्स लावायचा आहे पण कोणत्या दिशेने लावायचा ते माहिती पाहिजे, म्हणून फोर्स काय आहे तुमची व्हेक्टर क्वांटिटी आहे. डिस्प्लेसमेंट, इनिशियल पॉईंटपासून फायनल पॉईंटकडे जायचं आहे तुम्हाला, पण तुम्हाला दिशा माहिती पाहिजे, तेव्हा ते डिस्प्लेसमेंट काय येणार आहे तुमची व्हेक्टर क्वांटिटी. त्यानंतर तुमचं जे व्हेलॉसिटी आहे, व्हेलॉसिटी तुम्हाला माहिती पाहिजे कुठल्या ठिकाणी जायचं, दिशा माहिती पाहिजे actually. So velocity is also a Vector quantity. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायचा, वेलॉसिटी, डिस्प्लेसमेंट आणि फोर्स. ह्या तिघं काय आहे तुमच्या वेक्टर क्वांटिटी आहे. आणि बाकी उरलेल्या length, mass, weight, time, temperature, density, all these are the what? Scalar quantity. आता फिजिकल क्वांटिटी तुम्हाला समजलं असेल. Physical quantity means all those quantity which can be measure. अशा क्वांटिटी ज्या आपण मेजर करू शकतो, आपण मोजू शकतो, त्याला आपण फिजिकल क्वांटिटीज म्हणणार आहे. मग ह्या आत्तापर्यंत मी ज्या तुम्हाला सांगितल्या त्या सगळ्या काय आहे तुमच्या फिजिकल क्वांटिटीज आहे. म्हणजे तुमची लेंथ आहे, लेंथ तुम्ही मीटरमध्ये मोजणार, सेंटीमीटरमध्ये, किलोमीटरमध्ये, कुठलं तरी स्पेसिफिक युनिटमध्ये. त्यानंतर तुमचं टाईम तुम्ही सेकंडमध्ये मोजणार, मिनिटमध्ये मोजणार किंवा आरमध्ये, प्रकाश वर्षांमध्ये सुद्धा मोजणार. टेम्परेचर तुम्ही केल्विनमध्ये, डिग्री सेल्सिअस, म्हणजे कशा कुठल्या युनिटची गरज असते जे आपण मोजू शकतो. ज्या फिजिकल क्वांटिटीज अशा की ज्या क्वांटिटीज आपण मोजू शकतो त्याला आपण फिजिकल क्वांटिटीज म्हणत असतो आणि प्रत्येकाला युनिटची गरज आहे. समजा आपल्याला एक मेजरमेंट मिळालेलं आहे, 100 किंवा 10 मिळालेलं आहे, तुम्हाला मॅग्निट्यूड मिळालेली आहे, पण त्याच्यासमोर जोपर्यंत तुम्ही काही युनिट लावत नाही तोपर्यंत त्याला काही किंमत नाही आहे. म्हणजे 1 किलो साखर आहे, फक्त 1 लिहिलं, त्याच्यासमोर केजी जोपर्यंत आपण लिहित नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की ही 1 किलो साखर आहे की 1 ग्रॅम साखर आहे की 1 मिलीग्रॅम साखर आहे. म्हणजे प्रत्येकासमोर काय असतं, एक युनिट लावणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला त्या फिजिकल क्वांटिटीची आयडिया येत नाही. मीटर असो, सेंटीमीटर असो, या युनिटची गरज असते. So I think what are the scalars and what are the vectors हा फर्स्ट क्वेश्चन विचारला होता. त्याच्यामध्ये तुम्ही वेक्टरची डेफिनेशन लिहू शकता. The quantities which can be defined with the help of magnitude as well as direction is called as a vector quantity, and the quantities which can be defined only with the help of magnitude is called as the scalar quantity. त्यानंतर क्वेश्चन विचारला आहे, which of the quantities are the scalar and vector. Distance दिलेला आहे, स्पीड दिलेली आहे, वेलॉसिटी दिलेली आहे, डिस्प्लेसमेंट. तर याच्यामध्ये फक्त तुमचं वेलॉसिटी आणि डिस्प्लेसमेंट या वेक्टर क्वांटिटी आहे, उरलेल्या डिस्टन्स, स्पीड वगैरे वगैरे जे आहे त्या स्केलर क्वांटिटी आहे. सो I think तुम्हाला can you रिकॉलमध्ये ह्या दोन्ही क्वेश्चनचे आन्सर्स छानपैकी इथे क्लिअर झाले असेल. चला वळूया आपल्या अगदी महत्त्वाच्या पॉईंटकडे की ज्या पॉईंटचं नाव आहे speed and the velocity. So student, now we have to see the difference between speed and velocity. Speed आणि वेलॉसिटीमध्ये काय डिफरन्स आहे तो आपल्याला इथे बघायचा आहे. आता समजा आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, तुमचा 10th स्टँडर्डचा तुमचा 10वीचा पेपर आहे आणि तुमचं घर आणि तुमची शाळा यांच्यामध्ये खूप जास्त अंतर आहे. तुम्ही पप्पांना म्हटलं, पप्पा फास्ट चला, माझा पेपर सुरू होणार आहे, खूप कमी वेळ लागलेला आहे. मग तुम्ही दोघं मित्र आहे, एकाचे पप्पा आणि दुसऱ्याचे पप्पा दोघंही बाईकवरती निघाले. पहिला मित्र आहे रोहन आणि दुसरा काय आहे रोहित. मग रोहनच्या पप्पांनी 80 किलोमीटर पर आवरच्या स्पीडने गाडी चालवली आणि पटकन शाळेत येऊन पेपरसाठी पोहोचले. पण रोहितचे जे पप्पा आहेत ते मात्र 40च्या स्पीडने गेले आणि शाळेत येऊन पोहोचले. मग याच्यामध्ये तुम्हाला फास्टेस्ट कोण फास्टर आहे, तुम्हाला असं काय वाटेल की जो 80 किलोमीटरच्या स्पीडने आला तो फास्ट आहे, कारण त्याचा स्पीड जास्त आहे. म्हणजे एका तासाला 80 किलोमीटर, 80 किलोमीटर पर आवर येते लक्षात तुमच्या. आणि दुसरा काय आला, 40च्या स्पीडने आला. म्हणजे इन शॉर्ट स्पीड ही काय कन्सेप्ट आहे? स्पीड म्हणजे एखादा जो ऑब्जेक्ट आहे, the speed of any object or any body gives us the idea that how fast and how slow it moves. म्हणजे तो किती जास्त फास्ट मूव्ह करतो किंवा किती स्लो मूव्ह करतो याच्यावरून आपल्याला कुठल्याही गोष्टीच्या स्पीडची काय होत असते, कल्पना येत असते, याची स्पीड. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हायेस्ट स्पीड हेलिकॉप्टर जे आहे, हेलिकॉप्टर जे आहे त्याचा स्पीड जास्त असतो as compare to the bus or train. किंवा तुम्हाला माहिती आहे पॅन्थरचा स्पीड जास्त आहे रनिंगच्या याच्यामध्ये आपण जर बघितलं तर. म्हणजे स्पीड म्हणजे तुम्हाला एकंदरीत आयडिया आली की कुठलाही जो ऑब्जेक्ट आहे किती हाय किंवा किती लो याने फास्ट याने मुवमेंट करतो त्याला आपण स्पीड म्हणणार आहोत. आणि डेफिनेशन पण तुम्हाला स्पीडची दिलेली आहे तुमच्या त्या ब्ल्यू कलरच्या बॉक्समध्ये. स्पीड म्हणजे the total distance travel upon time, time required is call as a speed. So speed काय आहे, I think तुम्हाला स्पीडची कन्सेप्ट इथे क्लिअर झाली असेल. That is distance travel by any object in unit time, the distance travel in one direction by an object. एकाच दिशेला स्पीड काय असतो, एकाच दिशेला. The distance travel in one direction by an object in unit time. Unit time मग तो युनिट टाइम तुमचा काही असू शकतो, 1 सेकंड असू शकतो, 1 मिनिट, 1 आवर किंवा 1 इयरसुद्धा हा तुमचा युनिट टाईम असू शकतो. सो सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, स्पीडची डेफिनेशन तुमच्या पुस्तकातही दिलेली आहे, त्याचा फॉर्म्युला पण लक्षात ठेवायचा आहे. सो स्पीड काय आहे, स्पीडची डेफिनेशन तुमच्या पुस्तकात दिलेली आहे. स्पीड एका ब्ल्यू कलरच्या बॉक्समध्ये तुम्हाला फॉर्म्युला पण दिलेला आहे. Speed is equal to total distance travel upon time required. So what is speed? The total distance travel per given time is call as a speed. स्पीडची definition तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता. त्याच्याच बरोबर व्हेलॉसिटी आहे, सेम डेफिनेशन आहे, पण त्याच्यामध्ये पर युनिट टाईम हे फक्त आपल्याला ॲड करायचं आहे. That is the distance travel by any object in one direction, एकाच डिरेक्शनला, व्हेलॉसिटीच्या वेळेस फक्त वन डिरेक्शन लक्षात ठेवा, by an object per unit time is call as a velocity. व्हेलॉसिटीमध्ये per unit time लक्षात ठेवायचं आहे आणि वन डायरेक्शन लक्षात ठेवायचं आहे. एकच दिशा पाहिजे आणि युनिट पर युनिट टाईम. मग पर युनिट टाईम काय असू शकतो, तुमचं 1 आवर असू शकतो, 1 सेकंड असू शकतो, 1 मिनिट असू शकतो किंवा 1 इयरसुद्धा तुम्ही पर युनिट हे घेऊ शकतात. सो I think तुम्हाला वेलॉसिटी काय आहे आणि स्पीड काय आहे या दोघांची डेफिनेशन क्लिअर झाली असेल.
काय आहे व्हेलॉसिटी आणि स्पीड यांच्यामधला डिफरन्स? सगळ्यात महत्त्वाचं, the distance travel by any object or any body in a unit time is call as the speed. कुठल्याही ऑब्जेक्टने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं, तो किती स्पीडने गेला, हे जर आपल्याला काढायचं असेल तर आपण स्पीड ही कन्सेप्ट यूज करत असतो, स्पीड ही क्वांटिटी यूज करत असतो. आणि वेलॉसिटी म्हणजे काय? वेलॉसिटी म्हणजे the distance travel by any object in a unit time in a particular direction is call as the velocity. म्हणजे तो ऑब्जेक्ट आहे, त्याचा स्पीड किती आहे, त्याने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं आणि कोणत्या दिशेने जर ट्रॅव्हल केले, हे जर तुम्हाला फिजिक्समध्ये काढायचं असेल, सायन्समध्ये काढायचं असेल तर तुम्ही कोणती कन्सेप्ट यूज करणार आहात? व्हेलॉसिटी. आणि त्या ऑब्जेक्टने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं आणि किती स्पीडने गेला हे जर काढायचं असेल तर तुम्ही फक्त स्पीड ही कन्सेप्ट यूज करायची आहे. स्पीड ही तुमची जी फिजिकल क्वांटिटी आहे, स्पीड म्हणजे that is distance travel by any body in a unit time is called as a speed, and the velocity फक्त याच्यामध्ये आपण एक शब्द ॲड करायचा आहे, in a particular direction, in a one direction, that is the distance travel by any body in a unit time in a single or in particular direction is called as the velocity. मग आता या डिस्टन्स स्पीडमध्ये आणि वेलॉसिटीमध्ये नक्की काय डिफरन्स आहे आपण समजून घेणार आहोत. हा डिफरन्स मी तुम्हाला दोन भाग करून व्यवस्थित छानपैकी समजावून सांगणारच आहे आणि तो मी तो लिहून पण घ्यायचा आहे. पण त्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये ऑलवेज रिमेंबरमध्ये बॉक्समध्ये काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती इन्फॉर्मेशन बघूया. तर काय दिलेलं आहे? That is the unit of speed and velocity are the same. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वेगवेगळ्या सिस्टीम्स आहे आपले मेजरमेंट करण्याच्या. SI system आहे, CGS system आहे, MKS system आहे. SI system म्हणजे system international of unit, MKS. मग आता याच्यामध्ये आपण काय करत असतो, तुमचं जे मास आहे ते ग्रॅममध्ये, किलोग्रॅममध्ये वगैरे मोजत असतो किंवा तुमचा जो टाईम आहे तो टाईम सेकंडमध्ये मोजत असतो. MKS फुल फॉर्ममध्ये M means meter, K means kilogram, S means second. CGS म्हणजे C म्हणजे सेंटीमीटर, G म्हणजे ग्रॅम, S म्हणजे सेकंड. सो अशा पद्धतीने ह्या सिस्टीम आहे. याच्यामध्ये काय करतो असतो आपण, मेजरमेंट करत असतो. मग याच्यामध्ये जी SI system आहे आणि CGS system, दोन्ही सिस्टीममध्ये युनिट काय आहे, व्हेलॉसिटी आणि स्पीडचे सेम आहे. मग आता तुमच्या SI सिस्टीममध्ये काय आहे, साधी गोष्ट आहे, आपण जर स्पीड काढायचं असेल तर आपण काय करतो, डिस्टन्स अपॉन टाईम. आणि डिस्टन्स कशाने आपण मोजत असतो, मीटरने. सो आणि टाईम कशाने मोजतो, सेकंडने. सो SI सिस्टीममध्ये तुमचं जे स्पीड आहे ते स्पीड मोजण्याचं युनिट काय झालं, मीटर पर सेकंड. तेच तुमचं CGSमध्ये मीटरच्या ऐवजी काय करणार तुम्ही, centimetre per second. So I think तुम्हाला हे महत्त्वाची गोष्ट क्लिअर झाली असेल. सगळ्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पहिला विचारला जाणारा प्रश्न आहे, what is the unit of Speed and velocity in SI system and CGS system. What is it? It is meter per second and centimeters per second. तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा की स्पीडचं SI system आणि CGS सिस्टीममध्ये काय युनिट आहे आणि तुमचं जी वेलॉसिटी आहे त्याचं स्पीड SI सिस्टीममध्ये आणि CGS सिस्टीममध्ये फाइंड करण्याचं काय युनिट आहे. सो I think तुम्हाला ही महत्त्वाची कन्सेप्ट, पहिला पॉईंट क्लिअर झाला असेल. सेकंड पॉईंटमध्ये त्यांनी काय दिले आहे? Speed is related to distance. म्हणजे डिस्टन्स हा शब्द आला की समजायचं तो स्पीड आहे आणि डिस्प्लेसमेंट हा शब्द आला की समजायचं तिथे काय आहे, तुमचं वेलॉसिटी कन्सेप्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं पॉईंटमध्ये काय दिले बघा. If the motion is along a straight line, the values of speed and velocity are same. म्हणजे तुम्हाला स्पीड पण काढायचं आहे, तुम्हाला वेलॉसिटी पण काढायची आहे. दोघांची दिशा जर सेम असेल तर तुमची स्पीड आणि तुमची वेलॉसिटी यांच्या व्हॅल्यूज काय असतात? सेम असतात. पण तुम्हाला स्पीड आणि वेलॉसिटी काढायची आहे आणि त्यांच्या दिशा मात्र वेगळ्या आहेत, तर त्यांच्या व्हॅल्यूज पण काय असणार आहे तुमच्या? वेगवेगळ्या असणार आहे. ठीक आहे. म्हणजे दिशा कुठे लागते तुमच्या? ज्यावेळेस तुम्हाला वेलॉसिटी फाइंड करायची तिथे दिशेची गरज असते. ठीक आहे. Velocity is the displacement that occurs in a unit time. Velocity म्हणजे डिस्प्लेसमेंट जे युनिट टाइममध्ये होत असतं. ठीक आहे. सो I think तुम्हाला velocity is equal to displacement upon time and speed is equal to distance upon time हे क्लिअर झालं असेल. आता आपण बघूया स्पीड आणि वेलॉसिटीमध्ये काय डिफरन्स आहे. So student, this is most important question. तुम्हाला write down short note on speed किंवा write down short note on velocity किंवा त्याचं युनिट विचारू द्या, त्याचा फॉर्म्युला विचारू द्या किंवा त्याचा डिफरन्स विचारू द्या. कुठलाही प्रश्न आला, तुम्हाला स्पीड आणि वेलॉसिटीचा फक्त एवढा चार्ट लक्षात ठेवायचा आहे, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे 100%. तर चला बघूया स्पीड आणि वेलॉसिटीमधला डिफरन्स. पहिले दोन भाग करा, स्पीड आणि velocity. What is a speed? That is the distance travel by an object in a unit time is call as a speed. आणि वेलॉसिटीमध्ये फक्त इन अ पर्टिक्युलर डायरेक्शन हा शब्द ॲड करायचा आहे. That is distance travel by an body in a direction in a unit time is call as the velocity. Okay, next one. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे speed is a scalar quantity and velocity is a vector quantity. म्हणजे स्पीड जी आहे तिला एक्सप्रेस करण्यासाठी फक्त मॅग्निट्यूडची गरज असते, वेलॉसिटीला मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शनची गरज असते. ठीक आहे. त्यानंतर बघूया त्याचा formula. Speed is equal to distance upon time आणि तुमचा जो वेलॉसिटीचा फॉर्म्युला आहे डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. वेलॉसिटी आल्यानंतर काय लिहिणार तुम्ही? Displacement upon time. त्यानंतर चौथ्या पॉईंटमध्ये तुम्ही लिहिणार आहात that is speed is always positive, it is never negative, it can be zero. Speed हा झिरो असू शकतो, पॉझिटिव्ह असू शकतो, पण निगेटिव्ह कधीही स्पीड नसतो. तसं तुम्ही वेलॉसिटीच्या बाबतीत velocity may be positive, may be negative or be zero. Zero असू शकते वेलॉसिटी, पॉझिटिव्ह असू शकते, निगेटिव्ह असू शकते. सो अशा पद्धतीने हा खूप महत्त्वाचा डिफरन्स आहे, तो तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आणि अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्पीड आणि वेलॉसिटीमधला डिफरन्स जो आहे तो अगदी क्लिअर कट क्लिअर केलेला आहे. तर तुम्हाला समजला का जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर ते पण तुम्ही नक्की विचारा कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग फिजिक्सच्या टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.